भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरातील वडवली गाव येथे गावठणपाडा येथील हनुमान मंदिर वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थ मंडळ वडवली यांच्या वतीने करण्यात आले होते. व्यवस्थापक म्हणून सर्व बचत गट, महिला मंडळ, जय बजरंग क्रिकेट संघ, ग्रामस्थ मंडळ वडवली यांच्या पुढाकाराने हनुमान मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. यामध्ये सकाळी अभिषेक, सायंकाळी सामुदायिक हरिपाठ, यासोबतच हबप काशीनाथ महाराज माळी वडवली यांचे सुश्राव्य असे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यासोबतच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी श्रीराम प्रासादिक भजन मंडळ वडवली, बुवा हबप जयवंत वारगडे, तबलजी हरिदास पाटील यांच्या माध्यमातून भजनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने आपला प्रतिसाद देत हनुमान मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. हबप काशीनाथ महाराज माळी यांनी आपल्या सुश्राव्य अशा कीर्तनाने संपूर्ण उपस्थित श्रोतेगणांचे मन मंत्रमुग्ध करून सोडले. यावेळी महाप्रसादाचा संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी लाभ घेतला. यावेळी या वर्धापन दिनानिमित्ताने ग्रामस्थांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
म्हणजे ज्या मंदिरामध्ये आपण उभे आहोत ही वास्तू सव्वाशे वर्षापूर्वी बघितली तर एक साधी कौलारू झोपडी होती. म्हणजे आमचे जे पाटील या ठिकाणी आहेत, रविकांत पाटील यांचे आजोबा पंजोबा हरी पाटील, त्याच्यानंतर त्यांचे आजोबा शिवराम पाटील, त्यांचे वडील नामदेव पाटील, भरत पाटील आणि रवी पाटील, हे चार पिढीनंतर आमच्या वयाच्या आमचे श्री शरद नामदेव गोतरणे हे मुख्याध्यापक खडवली आश्रमशाळेवर आहेत. तसेच या गावचे माजी सरपंच होऊन गेलेत आणि सध्या कार्यरत सदस्य आहेत या ग्रामपंचायतीचे. यांच्या मनात पाच वर्षापूर्वी आलं की मंदिर आपल्या गावातलं झालं पाहिजे, जे काही हेवेदावे असतील ते बाजूला सारून हे मंदिर झालं पाहिजे. बघा, मंदिर झालं पाहिजे असे म्हणणारे खूप आहेत, पण त्यांची दाट इच्छा होती की मंदिर बनवायचं तर पंचक्रोशीत एक नंबर झालं पाहिजे, अशी गोतरणे साहेबांची इच्छा. आणि खरोखरच ह्या मंदिर उभारणीला जरी ग्रामस्थांचा इतर गावातील लोकांचा सहकार्य असेल तरी जवळजवळ ऐंशी टक्के हातभार जो आहे तो गोतरणे साहेबांचा आहे, शरद गोतरणे यांचा आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ही वास्तू जेव्हा उभी राहिली त्यावेळी आम्ही ज्यांच्या सानिध्यात आहोत, या गावावर ज्यांची कृपा आहे असे बालयोगी सदानंद बाबा यांच्या शुभ हस्ते करकमलांनी या मंदिराचं जीर्णोद्धार सोहळा झालेला आहे आणि हा सोहळा अखंड तेवत राहो अशी हनुमंत चरणी प्रार्थना करतोय आणि गावामध्ये आरोग्यदायी वातावरण राहो असेही मी हनुमंतरायाचरणी प्रार्थना करतोय.
हबप काशीनाथ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे जी वास्तू पुरातन पुरातन होती, सव्वाशे वर्षापूर्वी होती. दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या गावातील सर्व हेवे दावे मिटून एक बिनविरोध तीन सभासद देण्याचं ठरलं आणि ते मान गावकऱ्यांनी मला दिला आणि मी दहा लाखाची देणगी देऊन ही वास्तू उभी करण्याचा करण्याचं ठरवलं. हे वास्तू उभी करत असताना मनात आलं की चांगली वास्तू उभी राहिली पाहिजे ग्रामस्थांच्या इच्छाप्रमाणे. तर माझे मित्रमंडळी, नातेवाईक, सगळे सोयरे सर्व ग्रामस्थांच्या मतीने आम्ही देणगी गोळा केली आणि हे काम जरी माझ्या मार्फत झालं असेल तर माझ्या मार्फत करून देणार प्रत्यक्ष हनुमंत महाराज होते. त्यांनी एक मला चांगली शक्ती दिली का ही वास्तू उभारण्यासाठी जे देणगीदार आहेत, ज्या ज्या देणगीदारांकडे आम्ही गेलो ते त्या त्या देणगीदारांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि हे करत असताना गावातील लोकांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे चांगली आम्हाला मदत केली. हबप महाराज, काशीनाथ महाराज यां हे कोपरला ग्रामसेवक होते, त्यांच्या माध्यमातून जवळजवळ आम्हाला पाच ते सहा लाखाची त्या गावातून मदत झाली. म्हणजे काही सर्वांचं सहकार्य, माझे एकट्याचं योगदान नाही. आणि ते झालेलं कार्य वीस मे रोजी झालं. तर आम्ही हनुमान जयंती पण चांगल्या पद्धतीने साजरी करतो, परंतु वर्धापन दिन पण झाला पाहिजे त्या हिशोबाने दरवर्षी आम्ही चांगल्या प्रकारे वर्धापन दिन साजरा करतो. वर्धापन दिन साजरा करताना नित्यनियमाने आपलं सकाळी आपलं अभिषेक होतो. नंतर संपूर्ण जो आमचा हरिपाठ आहे, माऊली हरिपाठ मंडळ, गावातील हरिपाठ मंडळ, म्हणजे एकनाथ बाबा हरिपाठ मंडळ, वैकुंठवासी हरिपाठ, असे चार पाच हरिपाठ मंडळ आहेत. त्या मंडळांच्या एकत्र येऊन सामुदायिक हरिपाठ करतो. ते झाल्यानंतर आमचं एक जसं आज माऊलींचं कीर्तन झालं त्याप्रमाणे नवनवीन कीर्तनकार आम्ही आणतो. मागच्या वेळी आमच्याकडं कैलास महाराज निश्चित होते चांगले कीर्तनकार. असे आम्ही कीर्तनकार म्हणजे करून एक समाज प्रबोधन तसेच आपल्या देवतांचं नामस्मरण कशा प्रकारे पाहिजे आम्ही करत असतो. ते झाल्यानंतर श्रीराम प्राथमिक भजन मंडळ आमचं असतं, ते भजन करतो आणि आम्ही महाप्रसादाचा लाभ सर्वांना देतो. हे जे सर्व कार्यक्रम चालू आहे हे गावकऱ्यांच्या सहकार्याने आहेत. गावकरी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. ग्रामस्थ आमचे खूप चांगले आहेत. त्यांचा मोलाचा म्हणजे कोण वस्तुरूपाने सहकार्य करतो, कोण आपल्या श्रमदानाने करतो, कोण देणगीदाराने करतो, पण सर्वांचं सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभतो आणि असंच सहकार्य आम्हाला लाभो जेणेकरून कार्यक्रम हा पुढल्या वर्षी आम्ही चांगल्या पद्धतीने करू.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो. लावाव्या सुभटा ठला विठ्ठल. आता सगळ्या तरुण वर्गाला सांगतो की काटा जर काढायचा असेल ना तर आपला पाय त्याच्या जवळ द्यावा लागतो आणि आपल्या तोंडातील थुंकी आपल्या बोटाला लावून तो काटा मोकळा करायचा असतो आणि तो मोकळा झाल्यानंतर काढण्याला सांगायचं असतंय की तो काटा काढ. परंतु एवढी होती की त्या जिजाबाईच्या पायाच्या खालची धूळ चाटायला जर मिळाली तर भगवंताला आनंद होतो. ध्या आत्मरूपा माऊली सहज बोलू शकत होते ना, ओम नमो अध्या, परंतु गुरुला उद्देशून जी म्हटलंय, ओम नमो जी अध्या, जी म्हणजे महाराज.